मंत्री खाडे यांच्यावर वैयक्तिक टीका टिप्पणी करणार नाही, मी माझा विकासाचा अजेंडा सांगणार. मिरजेत काँग्रेसचा हात असल्याशिवाय भाजपच्या कमळाला पाडता येणार नाही. प्रसिद्ध उद्योजक सी आर सांगलीकर काँग्रेसकडून मिरजेसाठी इच्छुक. दुसऱ्याला अकार्यक्षम ठरवून आपण कार्यक्षम आहे हे सिद्ध करता येत नसतं. त्यामुळे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यावर मी वैयक्तिक आणि राजकीय स्वरूपाची टीका टिप्पणी करणार नाही. पण मी निवडणुकीच्या रिंगणात उभे राहत असताना तरुण आणि महिलांना रोजगार व शिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी मी केलेलं काम आणि आंबेडकर चळवळीत केलेले माझे कार्य, तसेच यापुढे मिरज मतदारसंघासाठी माझा विकासाचा अजेंडा यावरच बोलणार आहे, अशी प्रतिक्रिया प्रसिद्ध उद्योजक आणि आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते सी आर सांगलीकर यांनी दिली आहे. मिरजमध्ये सांगलीकर हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मिरज विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून मी निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे असं सांगून सांगलीकर पुढे म्हणाले, मिरजेत काँग्रेसचा हात असल्याशिवाय भाजपच्या कमळाला पाडता येणार नाही हे माझं वैयक्तिक मत आहे. मिरजच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रातच आरक्षित मतदारसंघातील विकासाकडे नेहमीच दुर्लक्ष होत आलंय असं सांगून सांगलीकर पुढे म्हणाले, आरोप प्रत्यारोप आणि टीका टिप्पणी करण्यापेक्षा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आपलं विजन काय आहे हे जनतेसमोर मांडणं आणि निवडणूक लढवणं हेच खरं विकासाचं राजकारण असतं.
मला आमदार व्हायचं आहे. आमदार होण्यासाठी कुठल्या तरी पक्षाकडे मतदान नाही, काय म्हणताय मग, या उमेदवारी मागाय मागायला पाहिजे. म्हणून आम्ही पहिल्यापासून काँग्रेसची माणसं आहोत. काँग्रेसकडे आम्ही उमेदवारी मागितलेलं आहे. काँग्रेस आम्हाला उमेदवारी देणार अशी खात्री आहे. म्हणून आज सगळं तुम्हाला बोलवून बाबा मी मी लढणार आहे, लढायला तयार आहे हे सांगण्यासाठी तुम्हाला बोलवलेलं
सध्या
आहे. गाठीभेटी चांगलं आहे, प्रतिसाद चांगला आहे. इथं का आता सध्या म्हणाले की महाविकास आघाडीच्या बाजूने लोकांची कल आहे, त्यामुळे निवडणूक लढून जिंकून येण्यासाठी का फार अवघड होईल असं का मला वाटत नाही.
तू तुम्हाला पक्ष काय कर
नाही, आता काँग्रेसमध्ये मी एकटाच राहिलो आहे. काँग्रेसकडे मागणी करणारा मी आता एकमेव सध्या तरी आहे. आता फॉर्म तीन लोकांनी भरला असेल, तीन लोकांनी भरू दे, पण मीच गेल्या पंधरा वर्षापासून काँग्रेसला तिकीट मागवून इथंच आहे मी. प्रतीक दादाचं झालं, विशाल पाटलांचं झालं, परत विशाल पाटलांचं आहे. प्रत्येक इलेक्शनमध्ये इकडं तिकडं असे असल्या कारणाने म्हणून काँग्रेसला मागितलेलं आहे.
उद्धव ठाकरेंची.
नाही, शिवसेनेला जर जागा सोडत असेल तर महाविकास आघाडीचे एक घटक आहे, तर त्यांनी त्यांच्या उमेदवाराकडे त्यांनी हे करावं. मी काँग्रेसला जर मिळत असेल, काँग्रेसला सुटत असेल तरच मी विचार करणार आहे.
जसं समजा.
बोलवलं तर देखील मी माझ्या वरिष्ठांना विचारणार. वरिष्ठांनी जर लढायचे परमिशन दिलं तर लढणार.
आता सध्या
च्या बाबतीमध्ये किंवा आता अपोजिशनबद्दल मी आता सध्याच काही बोलणार नाही, टीका टिप्पणी अजिबात करणार नाही. कारण मला काय करायचं आहे, विकास म्हणजे काय, विकास काय असू शकतं हे दाखवण्यासाठीच आपल्याला आमदार व्हायचं आहे, बरोबर आहे का
तुमचं हे.
नाही? विकासामध्ये जे आवश्यक गोष्टी आहेत ते आणलं पाहिजे. तर मी मगाशी बोलता बोलता मी तुम्हाला सांगितलं नाही का की बा महिलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, जे आता अनएम्प्लॉयड मुलं फिरतायत त्यांच्या त्यांच्या हाताला हात मिळ काम मिळालं पाहिजे, शिक्षणाचे दर्जा सुधारला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे. ह्या सर्व गोष्टीचे आता बेसिक आहेत. ह्या बेस जर आपण व्यवस्थित केल्या, रस्ते बिस्ते तर होत राहतील. रस्ते बिस्ते का ते काय मोठं नाही आहे विकास, रस्ते झाल्याने विकास होता असत नाही. आणि एम I D सारखं पुनरुज्जीवन आलं पाहिजे, मोठमोठे फॅक्टरीज यायला पाहिजे. मुलांना काम कुठं जायचं? इथून जायचं जर पुणे मुंबईला जायचं, पुणे मुंबई राहतात कुठं मुलं? राहायला जागा नाही, जॉब आहे, राहायला जागा नाही, काय करायचं? मग आपण आपल्या सांगलीमध्ये उभं करू शकतो आणि इथं त्यांना राहायला जागा असेल, सर्व काय असेल, म्हणून सांगली आपल्याला सुजलाम सुफलाम करता येईल. मिरज म्हणजे मिरज आणि सांगली दोन्ही मिळूनच.
परवा पालकमंत्र्यांनी.
ज्येष्ठ आहेत, सिनियर आहेत, ते जे बोलतात ते त्याबद्दल आम्ही काय त्याच्यावर कमेंट करणार नाही.